नमस्कार, मी विनोद सैंदाने, ATMA BTM. आपले इतबा भाऊंनी चांगल्या पद्धतीने इथं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल ते माहिती देत आहे.
हे आपलं जे आहे तर सातपुडा सेंद्रिय गट, जोंधनखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव असा आमचा गट आहे. आम्ही जे इथं पूर्णपणे जे इथं सेंद्रिय शेतीच करत असतो. आता माझी जे इथं सध्या जे इथं संत्रा बाग पूर्णपणे जे इथं सेंद्रियवर आहे. शेणखत टाकतो, वेस्ट डिकम्पोजर टाकतो. इकडे जे इथं हा ट्रायकोटर्माचं जे इथं कल्चर आहे आमच्याकडे, ही ट्रायकोटर्माचं कल्चर करून टाकतो. त्याच्यानंतर दुसरे जे इथं आमच्याकडे NPK culture आहे, NPK culture ते पण टाकतो. त्याच्यानंतर मायक्रो राजा हे पण जे आमच्याकडे कल्चर आहे आणि ते पण आम्ही टाकतो. आणि कल्चरचं असं रूपांतर जे आम्ही असं करून जे येतं नळीद्वारे जे येतं सोडत असतो साहेब.
मोबाईल नंबर, नाव?
माझा मोबाईल नंबर 9765123716.
ठीक.
नमस्कार साहेब, मी माझा परिचय इकबाल रमजान तडवी, राहणारा जोंधनखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. आमचं सातपुडा सेंद्रिय गट आहे. ते जे इथं आमचे जे इथं कृषी तालुका कृषी अधिकारी, त्याचबरोबर त्यांची टीम यांचं वेळोवेळी मार्गदर्शन भेटत असतं. त्याच्यावर जे इथं आम्ही एक सेंद्रिय गट म्हणून जे तो स्थापन केलं, त्या सेंद्रिय गटामार्फत जे इथं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्ही त्या हिशोबाने जे इथं शेती करत असतो. आज त्या माझं जे इथं ही फळबाग आहे संत्रा म्हणून, जे इथं संत्र्याला जे इथं आज त्या सेंद्रिय पद्धतीने मी असे जे इथं फळं लागलेले आहेत. त्याचबरोबर साहेबांनी मला विचारलं का बा हे काय आहे, तर ही माझं जे आहे तर पाणी वॉटर मॅनेजमेंटचं जे आहे तर AI base जे आहे तर टेक्नॉलॉजी असा हा यंत्र आहे. यामुळे जे तर माझ्या झाडाला पाणी किती लागतं ते मला जे आहे तर कळतं. पाण्याला जे आहे तर आता झाडाला भरपूर झालं म्हणजे ह्या गोष्टी जे आहेत या AI टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत मला जे आहे तर वॉटर मॅनेजमेंट याने भरपूर असा फायदा होतो.
वॉटर मॅनेजमेंटचा जो बघितलं, त्याचबरोबर जे आता आपण जे वॉटर मॅनेजमेंट बघितलं, त्याचबरोबर माझ्या शेतात मी जे CCTV camera लावलेला आहे. हा 390 डिग्री जे आहे तर पूर्ण फिरतो आणि मला जे आहे तर माझ्या मोबाईलवर पूर्णपणे जे आहे तर शेताची जे आहे तर राखण म्हणजे मग करत असतो आणि मला शेतात काय घडतं आहे ते सगळं जे आहे तर माझ्या मोबाईलला जे आहे तर पाठवत असतो जे आहे तर. असं हा सगळं माझं जे आहे तर शेत आणि माझ्या शेतावर लावलेले हे यंत्र आहेत साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाचे नाते आमची माती.
आमची माणसं.
आमची माती, आमची माणसं,
आमची माती,
आमची माणसं,
आमची माती,
आमची माणसं,
आमची माती,
आमची माणसं.